नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Nagpur Goa शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत जमीन अधिग्रहण करण्याच्या संदर्भात, जमिनी संपादित करण्याच्या संदर्भामध्ये जी अधिसूचना सरकारने काढली होती ती रद्द करायचा निर्णय आता महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. निवडणुका तोंडावरती आहेत आणि कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचा जमीन देण्यासाठी विरोध होता असं सांगितलं जात होतं. वस्तुतः या सगळ्यातून विकासाच्या विरोधामध्ये किंवा एक पाऊल आपण मागे घेऊन आपल्या स्वतःवरतीच कुऱ्हाड काय आपल्याच पायावरती आपण कुऱ्हाड मारून घेत आहोत. यापूर्वी सुद्धा जेव्हा कृषी कायदे मागे घेतले होते किंवा वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये ते जे विधेयक आहे, या प्रत्येक बाबतीमध्ये जेव्हा जेव्हा पलटी मारलेली आहे मोदी सरकारने आणि इथले आता भाजप प्रणित सरकारने, त्या त्यावेळी ही सगळी पावलं काँग्रेस प्रणित सगळी जी समाजवादी धोरणं होती, सगळी जी विकास विरोधी आणि तथाकथित लोककल्याणाच्या नावाखाली म्हणून विकासाची सगळी गतीच थांबून टाकायची. ग्रोथ रेट जो होता आपला, हिंदू ग्रोथ रेट नावानं ज्याला त्याची टीका केली जायची, हे सगळं नेहरू काळापासून, इंदिरापासून, राजीव सोनियापर्यंत हे सगळं चालू होतं. पहिल्यांदा दोन हजार चौदामध्ये अर्थशास्त्राला किंवा त्याच्या आधी मनमोहन सिंग जेव्हा वित्तमंत्री होते, पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान होते, त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात खुली अर्थव्यवस्था आपण स्वीकारून काही धोरणं पुढे रेटण्याचा प्रयत्न केलेला होता. या सगळ्यामध्ये एक भाग असा होता की तुमच्याकडच्या संरचना, इन्फ्रास्ट्रक्चरल ह्याच्या कामाच्या बाबतीमध्ये तुम्हाला आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच भाजप सेना युतीचं शासन आलेलं होतं. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि नितीन गडकरी यांनी फार अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना Mumbai Pune एक्सप्रेसवे जो आहे तो कार्यान्वित करण्याचं ठरलं होतं. तेव्हा प्रचंड प्रमाणात टीका झाली होती. आता तुम्ही आठवून पहा, तेव्हा सगळे जे टीका करत होते आज सगळे लोक Mumbai Pune एक्सप्रेसवेचाच वापर करतायत. कोणीही Mumbai हून निघालेला माणूस जुन्या Mumbai Pune रस्त्यानं आता पुण्याला येत नाही. काय कारण आहे? किंवा आत्ताची गोष्ट, ज्या सगळ्यांनी या समृद्धी महामार्गाला विरोध केलेला होता ते सगळे आता जवळचा, खात्रीचा, हक्काचा मार्ग म्हणून सगळी वाहतूक आता मोठी ही मोठ्या प्रमाणामध्ये समृद्धी महामार्गानंच चालू आहे Mumbai आणि गोवा. आता जे विरोध करत आहेत, मला खात्री आहे की हा सगळ्या विरोधामधून फक्त आणि फक्त राजकीय स्वार्थ साधला जातो आहे. हे पूर्णपणे विकास विरोधी आहे. ज्या शेतकऱ्यांनी विरोध केला म्हणून सांगितलं जात होतं, वस्तुतः ज्या प प्रमाणामध्ये पश्चिम बंगालमध्ये सिंगूरला त्या नॅनो प्रकल्पाला विरोध झाला होता जमीन अधिग्रहण करायला, शेवटी टाटा उठले, त्यांनी गुजरातमध्ये तो प्रकल्प नेला. नुकसान त्या पश्चिम बंगालच्या शेतकऱ्याचंच झालं.
जर तेव्हा त्यांना त्यांच्या जमिनी अधिग्रहित करून त्यांना काही ना काहीतरी पैसे मिळाले असते, त्याचा वापर त्यांना दुसरीकडे कुठंतरी करता आला असता. आज जमीन ही त्या तरी भागातली जमीन ही कुठल्याही पद्धतीचं नफा करून देत नाही. आत्ता महाराष्ट्रातली सुद्धा परिस्थिती अशी आहे की तुम्ही कितीही श्रीमंतातला श्रीमंत बागायतदारच्या नावाखाली तुम्ही ज्याच्यावर टीका करता, डावे टीका करता, त्या कुठल्याही शेतकऱ्याचं तुम्ही उत्पन्न मोजा. आम्ही तर उलट आग्रहानं शेतकरी चळवळीमध्ये अशी मागणी केली की शेतकऱ्याला इन्कम टॅक्स लावा, म्हणजे तुम्हाला त्यानिमित्तानं शेतकऱ्याचं उत्पन्न मोजावं तरी लागेल. हे जे मागणी करतायत हा निव्वळ राजकीय स्वार्थ आहे. एकही शेतकरी त्या समृद्धी महामार्गाच्या प्रकरणामध्ये हेच घडलेलं होतं. याच संभाजीनगरमध्ये वैजापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा विरोध आहे असं सगळ्या या डाव्यांनी खोटंच पसरवलं होतं. शरद पवारच तेव्हा या संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन आले होते की शेतकऱ्यांचा विरोध आहे म्हणून. आणि जेव्हा सहा महिन्याच्या नंतर प्रत्यक्ष कुठल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे त्यांना समोर घेऊन या, आम्ही त्यांच्याशी बोलतो म्हणल्याच्या नंतर पवारही गायब झाले आणि ते डावे चळवळीतले कार्यकर्ते परेशान झाले, कारण की एकही शेतकरी नमुना दाखल सुद्धा का असं समोर नाही आला आणि असं म्हणाला नाही की माझी जमीन मी देणार नाही. आताही शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या कोणी शेतकऱ्यांनी विरोध केला होता ते त्याच्यातल्या त्यांचा शेतीशी काहीच संबंध, प्रत्यक्ष त्यांची शेतीच नव्हती. माझ्या परभणी भागामधून हा मार्ग गेलेला आहे, त्या मार्गामध्ये ज्यांना ज्यांना जमिनी द्यायच्या त्या जवळपास सगळ्या शेतकऱ्यांनी हो म्हणून टाकलेले. कारण असं आहे की मिळणारा जो भाव होता तो जास्त आकर्षक होता आणि त्याच्यातून दुसरीकडे जमीन घेणं पण शक्य होतं किंवा अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरं काहीतरी करणं शक्य होतं. महाराष्ट्र हे संपूर्ण भारतामधलं, महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक असे त्याच्यापैकी जास्त करून तमिळनाडू ही अशी राज्य आहेत की ज्या ठिकाणी अर्बनायझेशन म्हणजे शहरीकरण मोठ्या प्रमाणात झालेले, लोकांना दुसरे रोजगार उपलब्ध आहेत. आणि आता सुद्धा हा जो ड्रामा चाललाय कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचा विरोध, कोल्हापूरच्या शेतकऱ्यांचा विरोध, हा उद्या समजा कुठल्याही कारणानं आता तर रद्द झालेच आहे, पुढे समजा प्रकल्प लवकर सुरू झाला नाही तर हे शेतकरी डोळ्यात पाणी आणून नंतर तुमच्या समोर, पत्रकारांच्या समोर, तुम्हाला लोकांसमोर येऊन रडतील आणि म्हणतील की आमची चूक झाली की आम्ही विरोध केला होता म्हणून. जर हा महामार्ग तातडीनं सुरू झाला असता, म्हणजे त्याचं काम सुरू झालं असतं, तर येत्या पाच वर्षात त्याची फळं तुम्हाला चाखायला मिळाली असती. आता हे सगळं गुंडाळलं गेलं. आता निवडणुका होतील, निवडणुकाच्या नंतर जे काही सरकार स्थापन होईल त्याच्यानंतर परत पुन्हा एकदा याच्यावरती काही ना काहीतरी प्रक्रिया होईल, पण तोपर्यंत याला ब्रेक लागला. जसं महाविकास आघाडीने समृद्धी महामार्गाला विलंबित सगळं काय विलंब लावला आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे उशिरा झाला हे सगळं. जर हेच काम सगळं महाविकास आघाडीच्या काळात झालेलं असतं तर आतापर्यंत शेवटचा जो टप्पा आता चालू आहे, जो संपूर्ण संपत आलेला आहे, तो तेव्हा झाला असता. हे जे वारंवार विकास कामाला विरोध करणं जे चाललंय ना, त्याच्यामधून तुमची गती ही थांबवल्या जाती आहे. भारताचा जो आर्थिक विस्तार होतो आहे, बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुमची किंमत वाढलेली आहे, हे सगळं न बघणारा एक घटक आहे.
जागतिक पातळीवरती जागतिक कट जागतिक कट असं जे तुणतुण वाजवलं होतं ना, त्या पत्रकारांचं नाव मी घेत नाही आता, तर त्याचाच एक भाग आहे हा. हे जे टूलकिट आहे ना की शेतकऱ्यांनी काय करावं, हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न नाहीये. महाराष्ट्र इतका समृद्ध आहे आणि इतकं शेतीच्या बाह्य किंवा शेतीवर उत्पादन असलेले दुसऱ्या गोष्टींचं करणं शक्य आहे की प्रत्यक्ष शेतकऱ्याला शेतीच करायची आहे हा भ्रम आहे. बहुतांश शेतकरी हे शेती सोडून जायला तयार आहेत, त्यांना जर दुसरा काही पर्याय उपलब्ध झाला असेल आणि जसं आता इतकी मोठी जर आकर्षक रक्कम भेटणार असेल तर तो शेतकरी त्याची शेती सोडून जायला तयार. आजही हे समृद्धी महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग बाजूला ठेवा, ज्या ज्या ठिकाणी अतिशय दुर्गम भागामध्ये जिथपर्यंत धड रस्ते सुद्धा नाहीयेत त्या ठिकाणची शेती शेतकरी करायला तयार नाहीये. त्याला जर दुसरा पर्याय भेटला आणि त्याच्या शेतीला किंमत मिळाली तर आता शेतकरी ते विकायला तयार आहे. हा जो भ्रम पसरवला जात आहे की शेतकऱ्यांचा विरोध आहे, गरीब शेतकऱ्यांनी काय करावं, शेतकऱ्यांनी कुठं जावं, काळी आई आपल्या पोटाला देते, फार भ्रम आहे हा. आणि हे शेतकरी म्हणत नाहीत, हे बाकीचे म्हणतायत. आता फक्त मुठभर शेतकऱ्यांना, तेही कोल्हापूरच्या म्हणजे इतका मोठ्या महामार्गामध्ये एक फक्त छोटासा तुकडा, वस्तुतः सरकारने सुद्धा असा निर्णय घ्यायला पाहिजे होता की त्या कोल्हापूरला बाजूला ठेवून किंवा किमान त्या कोल्हापूरपर्यंत तरी निर्णय घ्यायचा किंवा कोल्हापूरला बाजूला ठेवा, तिला जो रस्ता द्या आणि ती पुन्हा तुम्ही दुसरीकडे द्या, पर्यायी दुसरे लोक तयार होतील. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा मुख्य रस्त्याच्या पासून जवळची असलेली जी जमीन आहे केवळ तेवढ्या जमिनीला किंमत आहे, आतली जी जमीन आहे आता महामार्ग झाला तर त्याला किंमत येईल म्हणून ते लोक तयार आहेत, कारण की त्याच्या बाजूच्या जमिनीची किंमत वाढलेली असते. पण याच्या नेमकं उलट आता समजा या कारणानं हा महामार्ग रद्द झाला, हा प्रकल्प आता रद्द झाला, तर आता ज्या जमिनीसाठी म्हणून आम्ही दुसरं काय करावं म्हणून तथाकथित जे नाटकं करणारे शेतकरी ते अक्षरशः नंतर रडतील, कारण की त्या शेतीला किंमत येणार नाही. आता जिथे समृद्धी महामार्ग झालेला आहे त्या समृद्धी महामार्गाच्या लगत असलेल्या जमिनी आणि तिथले उद्योग यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बळकटी मिळालेली आणि वेगवेगळ्या गोष्टी आता उपक्रम स्टार्टअप सुरू झालेले आहेत. हे लक्षात घेतलं जात नाही. या समृद्धी महामार्गामुळे किंवा Mumbai Pune एक्सप्रेस हायवेमुळे ज्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची ती गती वाढली आणि लोकांना सहज म्हणजे सकाळी निघून कामं करून परत संध्याकाळपर्यंत आपल्या गावाला येणं शक्य झालं, त्या सगळ्यातून त्याचे पैसे वाचले पुढचे तिथे राहणं आणि बाकी सगळ्या गोष्टीचे, हे का लक्षात घेतलं जात नाही? रेल्वे असो, रस्ते असो, वीज असो, पाणी असो, या सगळ्याच्या संदर्भामध्ये कुठलेही अडथळे हे जे कृत्रिमरित्या उभे केले, अडचण काय होती की सरकार जेव्हा जमीन अधिग्रहित करायचं ते बेभाव पद्धतीनं करायचं, म्हणून शेतकऱ्यांच्या मध्ये असंतोष होता. आत्ता सध्या भारत सरकार आणि सगळे वेगवेगळे राज्य सरकारने मिळून जी जमीन वेगवेगळ्या कारणाने शेतकऱ्यांकडून घेतलेली आहे त्याच्यामधली फक्त एक तृतीयांश जमीन त्यांनी वापरात आणलेली, दोन तृतीयांश जमीन आजही सरकारकडे वेगवेगळ्या निमित्तानं अधिग्रहित केलेली पडून आहे. मी ज्या परभणी गावचा आहे त्या परभणी गावामध्ये अकराशे एकर इतकी प्रचंड जमीन ही त्या कृषी विद्यापीठासाठी म्हणून घेतलेली होती आणि त्याच्यामधल्या फक्त बावीस तेवीस टक्के काय तेहतीस टक्के जमिनीचा वापर या कृषी विद्यापीठाने केला. हे कृषी विद्यापीठ सरकारला अधिकृतरित्या असं म्हटलेलं आहे की ही सदुसष्ट टक्के जास्तीची जमीन जी आमच्याकडे आहे ती परत घ्या, त्याचा आम्हाला काहीच उपयोग नाही, ती आम्ही सांभाळू शकत नाही. सरकारने जर अशा कामासाठी एम I D C असो किंवा त्याच्यानंतर हे रेल्वे असो किंवा त्याच्यानंतर हे रस्त्याचं आताचं प्रकरण असो, यासाठी जेव्हा जमीन घेणार असेल, त्याचा वापर होणार असेल तर उलट त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळावा. नेमकं उलट जेव्हा ह्या जमिनी बेभाव घेतल्या जायच्या त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता. जमीन द्यायच्या नाही असा प्रकार नाहीये. आताही हा भ्रम तयार केला जातो आहे. आता निवडणुकीचं सगळं संवेदनक्षम असं वातावरण आहे म्हणून ह्याही सरकारने शेपूट घातली आणि तो निर्णय अध्यादेश वापस घेतला. पण जर खरंच असा जर निर्णय झाला असता तर त्या जमिनीला सोन्याचा भाव आला असता, पण ते लक्षात घेतलं जात नाही. आणि त्याला समर्थन करणारे सुद्धा असे आहेत की एकदा एक शक्तीपीठ महामार्ग रद्द झाल्याच्यानंतर हे उड्या मारतील. जसं हिमाचल प्रदेशमध्ये ओल्ड पेन्शन स्कीम काँग्रेसवाले लागू करतो म्हणले होते, काँग्रेसवाले सत्तेवरती आले होते, या सगळ्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावरती उतरून आनंद व्यक्त केला होता, रुमाल फडकवले होते. आता तेच सगळे कर्मचारी हिमाचल प्रदेशमध्ये तेच रुमाल डोळ्याला लावून बसलेले आहेत, कारण की दोन महिन्यापासून पगार नाही आहेत. हा जर शक्तीपीठ महामार्ग रद्द होणार असेल तर या या पट्ट्यामध्ये वाहतूक करणारे जे लोक आहेत ना त्यांच्या अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येईल, कारण की त्यांना ते सगळं Nagpur गोव्यापर्यंत जाण्याचा जो रस्ता होता, महामार्ग तयार झाला असता तर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सगळ्या त्यांच्या व्यापाराला, उद्यमाला आणि त्यांच्या उद्योगाला चालना मिळाली असती. आज हा निर्णय रद्द करून अतिशय विकास विरोधी असं एक पाऊल या सरकारने उचललेलं आहे. जे कोणी सगळे हे आंदोलन करणारे होते ते अतिशय नतद्रष्ट असे लोक आहेत. शेतकरी चळवळीचा एक घटक म्हणून आम्ही कधीही शे जमीन अधिग्रहणाला विरोध केलेला नाही. फक्त त्या जमिनीचा योग्य तो मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे आणि या सरकारच्या नवीन धोरणामध्ये जमिनीचा योग्य मोबदला नाही, जास्तीचा मोबदला देण्याची सोय होती. नेमकी हीच गोष्ट लक्षात न घेता यांनी विरोध केलेला आहे. आता ह्याचे परिणाम ह्यांनाच भोगावे लागतील आणि आता आनंद व्यक्त करणारे, रुमाल फडकवणारे हे शेतकरी ह्याच रुमाल त्याच्या स्वतःच्या डोळ्याला लावतील, कारण की त्याच्यामुळे हा विकास या भागातला थांबणार आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.